नेवासा तालुक्यातील जेऊर हैबती येथील महाशिवरात्री निमित्त मातोश्री वैकुंठवासी रेऊबाई खराडे यांच्या अडुसष्टाव्या पुण्यतिथी निमित्ताने विठ्ठल रुक्मिणी मंदिरात श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा संपन्न होत आहे. या निमित्ताने ग्रामस्थांच्या सहकार्यातून सात दिवस करुणा निदान धाम आळंदी देवाची येथील श्रीमद भागवत कथा प्रवक्ते हरिभक्तपरायण नाना महाराज सूर्यवंशी यांच्या वाणीतून कथा सांगण्यात आली. या निमित्ताने ग्रामस्थांकडून दररोज मोठ्या प्रमाणात अन्नदान करण्यात आले. उद्या काल्याच्या कीर्तनाने या कथेची सांगता होणार आहे. तरी या कीर्तनाचा परिसरातील भाविक भक्तांनी लाभ घेण्याचे आवाहन ग्रामस्थ भजनी मंडळाकडून करण्यात आले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोपान भगत.
संप्रदायाचा खूप मोठा वारसा असलेलं जेऊर हैबती गाव आणि ह्या जेऊर हैबती गावामध्ये अ, महाशिवरात्रीच्या निमित्तानं गेल्या सात ते आठ दिवसापासून श्री शि शिव महापुराण अ, महायज्ञ या ठिकाणी सा संपन्न होत आहे. माझ्यासोबत काही अ, ग्रामस्थ आहेत. किती दिवसापासून हा यात अ, जो अ, यज्ञ संपन्न होतोय, किती दिवसापासून ही परंपरा आहे, ही त्यांच्याकडून आपण जाणून घेतोय. तर हा जे स अ, सप्ताह किंवा महायज्ञ आहे अ, शिवपुराण, तर हे किती दिवसापासून आणि काय याला महत्त्व आहे?
या <clears throat> ठिकाणाचं महत्त्व वैकुंठवासी रेवबाई खराडे साक्षात्कार भूमी विठ्ठल रुक्मिणीचं म- हे मंदिर आहे. आमच्या गावातीलच वैकुंठवासी रेवबाई खराडे या खराडे परिवारातील एक अंध भगिनी होत्या आणि आमच्या हनुमंतरायाच्या अ, मंदिरामध्ये वैकुंठवासी ब्रह्मीभूत शिवराम महाराज रिंदे यांचं त्या ठिकाणी कीर्तन चालू होतं आणि वैकुंठवासी रेवबाई खराडे या अंध असल्याच्या कारणानं सगळे घरातले त्यांना या ठिकाणी ठेवून गेले आणि बाकीचे कीर्तनाला गेले. पण त्यांच्या अंतकरणामध्ये भाव उत्पन्न झाला, देवा मला जर डोळे असते तर मी ही कीर्तनाला गेले असते. त्यांचा तो शुद्ध भाव भगवंताला आवडला आणि साक्षात अखिलकोट ब्रह्मांडाचा नायक पांडुरंग परमात्मा यांनी या वाड्याला त्या ठिकाणी भेट दिली, दरवाजा उघडला. रेवबाई खराडे यांच्या हाताला धरून हनुमंतरायाच्या मंदिरापर्यंत त्यांना नेऊन सोडलं. त्यांना त्या ठिकाणी दिव्यदृष्टी प्राप्त झाली. असं हे ऐतिहासिक आणि स्थान आहे. वैकुंठवासी ब्रह्मीभूत बनशी महाराज तांबे यांना याची कल्पना होती आणि त्यांचं असं स्वप्न होतं की या ठिकाणी पांडुरंगाचं भ भव्य दिव्य असं मंदिर उभं राहावं, हे ग्रामस्थांना त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्यांच्या सूचनेनुसार ग्रामस्थांनी या ठिकाणी भव्य दिव्य असं पांडुरंग परमात्म्याचं मंदिर उभं केलेलं आहे. आणि मंदिर उभं झाल्यानंतर या ठिकाणी गेल्या एकवीस वर्षापासून गुरुवर्य हरिभक्तीपरायण नाना महाराज सूर्यवंशी आळंदी देवाची यांचं सानिध्य गावकऱ्यांना लाभलं आणि त्यांच्या मुखारविंदामधून गेल्या एकवीस वर्षापासून या ठिकाणी श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा असेल, श्रीमद शिवपुराण महाकथा याच्या माध्यमातून एकवीस वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. या परंपरेसाठी आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मदत करतात, योगदान देतात. तसं बघितलं तर जेऊर हैबती गाव हे एक सांप्रदायिक वारसा असणारं गाव आहे, कारण या ठिकाणी वैकुंठवासी यादवबाबा म्हस्के असतील त्यांच्या सान्निध्यामध्ये स्वतः बनशीबाबा या ठिकाणी अभ्यासासाठी होते. त्याच्यानंतर वैकुंठवासी हरिभक्तीपरायण शिवराम महाराज रिंदे, वैकुंठवासी हरिभक्तीपरायण गुरुवर्य रामभाऊ महाराज रिंदे, हरिभक्तपरायण दत्तोबा महाराज उगले, हे सर्व आमचे जे गुरुवर्य आहेत त्यांनी या गावाला हा वारसा दिलेला आहे आणि तो वारसा पुढं चालवण्याचं काम तरुण पिढी ग्रामस्थ योग्य रीतीनं या ठिकाणी करत आहेत. असं आमचं हे ऐतिहासिक असणारं जेऊर गाव आहे. या ठिकाणी पाच पाच सप्ते आमच्या जेऊर गावामध्ये भव्य दिव्य प्रमाणात होतात आणि प्रत्येक गोष्टीसाठी गावचं खूप मोठं योगदान आहे. फक्त हाक मारा, मदत तयार आहे, करणारे गेले की लगेच मदत त्यांना दिली जाते. किती आभार मानावेत ग्रामस्थांचे हे खूपच थोडे आहे. एवढ्या धकाधकीच्या काळामध्ये सुद्धा इतके कामं असताना सुद्धा प्रचंड अशा महिला तुम्ही बघितलंय की हजारोच्या संख्येने महिला या ठिकाणी गेल्या सहा दिवसापासून उपस्थित आहेत आणि काम धंदे पूर्ण बंद करून या सात दिवसाच्या कार्यक्रमासाठी आमचे ग्रामस्थ या ठिकाणी एकत्र येतात आणि भव्य दिव्य स्वरूपामध्ये हा महाशिवरात्रीचा उत्सव वैकुंठवासी रेऊबाई खराडे यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने साजरा करतात.
आता याचं जे स्वरूप उद्या अ, याचा सांगता कधी आहे आणि कशी सांगता असते?
उद्या या ठिकाणी सकाळी नऊ ते बारा या वेळेमध्ये महंत नाना महाराज सूर्यवंशी यांच्या काल्याच्या कीर्तनाने या ठिकाणी सांगता होणार आहे. या ठिकाणी काल्याचा प्रसाद म्हणून प्रत्येक घरातून या ठिकाणी भाकरी एक भाकरी येत असते आणि सार्वजनिक जी आमटी आहे या ठिकाणी बनवत असतो. आमटी भाकरीचा सुंदर असा जो काल्याचा प्रसाद आहे उद्या या ठिकाणी होणार आहे.
तर अशा स्वरूप पद्धतीचं संप्रदायाचा वारसा लाभलेलं जेऊर हैबती गावामध्ये आज या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्त मोठा उत्सव अ, संपन्न होत आहे. अ, राष्ट्र सह्याद्रीसाठी नेवासा प्रतिनिधी सोपान भगत.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.